Saptashrungi देवीच्या चरणी किन्नर आखाड्याच्या वतीने चांदीचा मुकुट अर्पण. 3.5 शक्तिपीठांपैकी महत्त्वाचे मानले जाणारे आदिशक्तिपीठ अर्थातच सप्तशृंगी देवी या आदिशक्तीला किन्नर आखाड्याचे महामंडलेश्वर पायल नंदगिरी, भगवती नंदगिरी तसेच थोर समाजसेविका गौरी सावंत यांच्या वतीने चांदीचा मुकुट अर्पण करण्यात आला आहे. चैत्र पौर्णिमेच्या यात्रोत्सवाच्या सुरुवातीला काही दिवस आधीच हा मुकुट अर्पण करण्याचा निर्धार महामंडलेश्वर पायल नंदगिरी यांनी केला होता. त्या अनुषंगाने दिनांक 4 एप्रिल रोजी या मुकुटाचे सप्तशृंगी गड राजेश्वरी भक्तनिवास येथे विधिवत पूजन करण्यात आले. यासोबतच सप्तशृंगी गड परिसरातून या मुकुटाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर राजेश्वरी भक्तनिवास येथे होमयज्ञ व विविध प्रकारच्या विधिवत पूजा करत हा मुकुट 5 एप्रिल रोजी सकाळी सप्तशृंगी देवीच्या चरणी अर्पण करण्यात येणार आहे. याबाबत थोर समाजसेविका गौरी सावंत Express News मराठीशी बोलताना म्हणाल्या,
नमस्कार. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असं होत आहे की तृतीयपंथी समाजाकडून जे आमचे गुरुवर्य आहेत पायल नंदगिरी यांनी आमच्या सर्वांचं एकत्र घेऊन व त्यांच्या मार्गदर्शनाखाली पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये तृतीयपंथी समाजाकडे जो बघायचा दृष्टिकोन होता की फक्त उदरनिर्वाहासाठी करतात, पण आम्हालाही माहिती की आमचं धर्माचं आणि समाजाचं आम्ही ऋणी आहोत. त्या संकल्पनेतून सर्वप्रथम महाराष्ट्रातच हा देवीसाठी मुखवटा काय मुकुट आम्ही अर्पण करतोय देवीचरणी आणि याचं संपूर्ण श्रेय आमचे गुरुवर्य पायल नंदगिरी यांचं आहे.
आतापर्यंत लोकांनी आमच्या दानपात्रात दान दिलं होतं. दान दिलं तर नुसतं दान घ्यायचं नसतं, दान ते द्यायचं पण असतं. म्हणून आज आमच्या किन्नर समाजाने आणि मी हा चांदीचा मुखवटा चढते माझ्या यज्ञाने, माझ्या चेल्या शिष्य परिवाराच्या
देवी ही आमची आई आहे आणि आईसाठी केलेला हा दागिना आहे, है ना.
आणि हा हमेशा दागिना त्या देवीच्या शिरी असावा ही आमची इच्छा आहे. सर, भाविकांना एकच सांगणार आहे की आता बघा, या समाजामध्ये किंवा याच्यामध्ये कसं चाललेलं आहे, सगळ्यांनी आनंदात जत्रा यावी, जत्रा करावी आणि देवीचं दर्शन घ्यावं, रांगेत यावं, रांगेत जावं आणि स्वच्छता ठेवावं. बघा, ही जत्रा तर आहे ना हौशा गौशा नवशाची, त्याच्याशिवाय ही जत्रा होत पण नाही. आणि म्हणून पण तरी पण माझं सांगण्याचं हे असं आहे की ना, जेव्हा जत्राला येतोय पण लोकांनी ना स्वच्छता ठेवावी.
या भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये नाशिक जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून किन्नर समुदायातील मान्यवर तसेच त्यांचा भक्त परिवार, विविध राजकीय क्षेत्रातील मान्यवर व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Suresh Surashe, Express News Marathi, Nashik.